अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजचा व्हिडिओ हा प्रत्येक व्यक्तीसाठी, आपल्या प्रत्येक स्वामी सदस्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी अशी व्यक्ती असते जी आपल्याला काही ना काही त्रास देत असते. एक तरी व्यक्ती अशी असते जी आपल्यासोबत अबोला धरून असते. आपल्या जीवनामध्ये एक तरी व्यक्ती ही अशी असते जी आपल्यापासून खूप लांब असते. अशा लांब असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, आपल्यापासून दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये पुन्हा परत आणण्यासाठी, जी जी लोकं आपल्याशी बोलत नाहीयेत त्या लोकांनी आपल्याशी बोलण्यासाठी, ज्या लोकांनी आपल्याला अपमानित केलेलं आहे त्याच लोकांकडून आपल्याला मान प्राप्त करून घेण्यासाठी, समाजामध्ये फिरत असताना सन्मान प्राप्त करून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, बघा ही एक वस्तू सांगणार आहे जी तुम्हाला अखंड तुमच्यासोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर खेचून आणेल. ही एक वस्तू तुमच्याकडे समोरील प्रत्येक व्यक्तीला अट्रॅक्ट करेल. ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केल्याने लोक तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, लोक भेटण्यासाठी तडफडतील आणि न बोलणारी जी लोक आहेत ती लोक तुमच्या मागे मागे फिरू लागतील. आयुष्यात कितीही मोठी असणारी शत्रुपीडा असेल किंवा काही बाधा असेल, काही नकारात्मक शक्तींचा त्रास असेल, काहीही वाईट असेल, ते सगळं कुठेतरी नष्ट होत जाईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होत जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे सगळं काही असतं पण आपल्याकडे लोकच अट्रॅक्ट नसतात. घरातलीच व्यक्ती आपल्याला किंमत देत नसतात. पैसा सगळं काही आहे पण समाजामध्ये मान मिळत नसतो. सतत घालून पाडून ऐकावं लागतं, सतत अपमानित व्हावं लागतं. तर हे सगळं कुठेतरी नष्ट करण्यासाठी आयुष्यामध्ये जो जो व्यक्ती आपल्या समोर येईल त्या प्रत्येक व्यक्तीकडून किंमत, मान, सन्मान प्राप्त करून घेण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. बरीच अशी लोकं आहेत जी या गोष्टींमुळे डिप्रेशनमध्ये जातात. माझंच का कोण ऐकत नाही, माझ्याचकडे का कोण लक्ष देत नाही, सतत मलाच का असं, माझ्याच पाठी का असं किंवा माझ्याच भोवती का असं, सतत मलाच त्रास, मलाच टॉन्ट दिले जातात, मलाच टॉर्चर केलं जातं.
सतत माझ्याच पाठी बोललं जातं, मलाच अपमानित केलं जातं, प्रत्येक ठिकाणी माझी चर्चा असते, सतत मला नावं ठेवले जातात. बघा, ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या माणसाला डिप्रेशनमध्ये नेतात. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी बंद करण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय. हा उपाय तुम्हाला कुठल्याही शनिवारपासून करायचा आहे, महिन्यातील कुठलाही एक शनिवार. आता हा उपाय शनिवारच्या दिवशी तुम्ही करणार आहात, पण तो तुम्हाला करायचा आहे सूर्यास्तानंतर. उपाय करण्याच्या अगोदर स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र किंवा गंगाजल घालायचं, याच पाण्याने स्वच्छ स्नान करायचं. यानंतर थोडासा सूर्याचा अस्त झाला म्हणजे सूर्य मावळत गेला एक 6च्या पुढे की त्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी आपल्याला लागणारी जी सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे काला वेलदोडा, ज्याला मसाला वेलदोडा असं म्हणतो. 7 मसाला वेलदोडे घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक काळी हळद घ्यायची आहे. खूप छोटी नका, खूप मोठी नका, मध्यम इतक्या आकाराची एक काळी हळद, एक काळी हळद आणि त्याच्यासोबत काळे वेलदोडे, ज्याला मसाला वेलदोडा असेही म्हणतात. बघा, हिरवा वेलदोडा असतो, हिरवी वेलची जी प्रत्येकाने पाहिलेली असते, आणि दुसरी काळी वेलची असते जी मसाल्याच्या साहित्यात मिळते. कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला ती मिळून जाईल. तिथून 7 काळ्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि एक काळ्या रंगाची हळद, 2 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले काय करायचं, या दोनही वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या लाल रंगाच्या कापडात ठेवायच्या. एक लाल रंगाचं छान कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये <clears throat> त्या कापडामध्ये 7 काळ्या वेलच्या, त्याच्यानंतर हा मसाला 7 काळ्या वेलच्या म्हणजे मसाला वेलच्या ठेवायच्या आणि त्याच्यासोबत ही काळी हळद ठेवायची. दोनही गोष्टी लाल रंगाच्या कापडात ठेवल्यानंतर त्या कापडाला एक गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर अशी एक पोटली तयार होईल. आता तयार केलेली पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची. हाताची मूठ जी आहे ती बंद करायची. बंद केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, जे काही नकारात्मक असेल, जे काही, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे हे मी हातात घेतलेलं आहे. मी म्हणणार, मला समाजात मान सन्मान प्राप्त झालेला आहे, लोक माझ्याकडे अट्रॅक्ट होत आहेत, माझ्या आयुष्यातून दूर गेलेली ही ही व्यक्ती आता माझ्या जवळ आलेली आहे, माझ्या आयुष्यामध्ये संपूर्ण आता पॉझिटिव्हिटी भरलेली आहे आणि माझ्या जीवनामध्ये मला समाजामध्ये, मला मित्रपरिवारांमध्ये भरपूर मान सन्मान मिळत आहे, माझ्या आयुष्यातील सर्व शत्रुपीडा ही दूर झालेली आहे आणि आता मी खूप खुश आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या, पॉझिटिव्ह बोलायचं आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, ओम ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा.
ओम ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. समजा हा उपाय तुम्ही समाजात मान सन्मान प्राप्त करण्यासाठी करताय, ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा. फक्त जेव्हा तुम्ही त्या स्पेसिफिक व्यक्तीसाठी करत असाल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा तुम्ही कुठल्या व्यक्तीसाठी करत नाही आहात, तुम्ही फक्त लोकांनी अट्रॅक्ट व्हावं, मित्रपरिवारांमध्ये माझ्या अट्रॅक्शन असावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. समजा व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं नसेल किंवा एकाच व्यक्तीसाठी नाही तर मी सगळ्या लोकांसाठी करत आहे, तर ओम ह्रीम क्लीम वश वश स्वाहा इतकं म्हणायचं आहे. आणि जर त्या व्यक्तीसाठी पतीला, तुमचा प्रियकर असेल, तुमचा भाऊ असेल, तुमची बहीण असेल जी तुमच्यापासून दुरावलेली आहे, तिला तुम्ही जर तुमच्याकडे खेचण्यासाठी, तिला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी हा उपाय करत असाल, तुमच्या शत्रूला तुमच्यापुढे शमवण्यासाठी हा उपाय करत असाल तर ओम ह्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम लीना वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम दीप्ती वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सुंदर वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम समीर वश वश स्वाहा. त्याच वेळेस त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा जो मंत्र आहे हा मंत्र बरोबर 108 वेळा म्हणायचा. आता अभिमंत्रित केलेली ही पोटली जी आहे ती खोलायची. अभिमंत्रित केलेली पोटली खोलायची. मिक्सरचं भांडं किंवा खलबत्तं असेल ते घ्या, त्याच्यामध्ये ही काळी हळद, वेलदोडे घाला आणि त्याची पावडर तयार करा. तयार केलेली जी पावडर आहे ही आता तुम्हाला जी तयार झालेली पावडर आहे 7 वेलदोड्यांची आणि काळ्या हळदीची पावडर जी तयार झालेली आहे ही तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडात ठेवायची आहे. पुन्हा तिला घाट मारायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. रात्री तुम्ही झोपाल तेव्हा ही पोटली उशीखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर ही पोटली उघडायची, यातली थोडीशी पावडर अंघोळीच्या पाण्यात घालायची, त्या पाण्याने स्नान करायचं, त्या पाण्याने स्नान करायचं आणि त्याच्यानंतर राहिलेली पावडर आहे ती पुन्हा त्या पोटलीमध्ये घट्ट बांधायची आणि पुन्हाही आपल्यासोबत ठेवायची. दिवसभर सोबत ठेवायची. संध्याकाळी 6-7 ही वेळ झाली की काय करायचं, 2-4 कापराच्या वड्या घ्यायच्या, 2-4 कापराच्या वड्या आणि त्याच्यासोबत ही पावडर घालायची आणि ही थोडीशी पावडर आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायची. त्यासोबत जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र देखील म्हणायचा. कमीत कमी 11 दिवस ही क्रिया करायची. किती? 11 दिवस. सकाळी पावडर अंघोळीच्या पाण्यात घालायची, संध्याकाळी ही थोडीशी पावडर कापरासोबत पेटवायची, पुन्हा राहिलेली पावडर रात्री झोपताना सोबत ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की पुन्हा थोडी अंघोळीच्या पाण्यात घालायची. जसं 11 दिवस सलग या पाण्याने स्नान तुम्ही कराल, 11 दिवस स्नान कराल, तशी तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, तुमच्याकडे लोकं खेचली जातील, ज्याला म्हणतो मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल. ग्रह अस्थिर असतील तर तो दोष दूर होईल, काही बाधा इडापिडा काही असेल तर सगळ्यातून मुक्तता होईल. कारण काळी हळद आणि काली वेलची दोनही गोष्टी ज्या आहेत ह्या मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी, शत्रूला शमवण्यासाठी आयुर्वेदामध्ये असेल, ज्योतिषशास्त्रामध्ये असेल, पुरातन शास्त्रामध्ये असेल, दोनही गोष्टी सर्वात प्रभावी असतात. जेव्हा अभिमंत्रित केलेल्या ह्या वस्तू तुम्ही अशा पद्धतीने यूज म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही वापराल, आपल्यासोबत ठेवाल, सकाळी अंघोळीच्या पाण्यात आणि संध्याकाळी जाळाल, तशी तुमच्या अवतीभोवती असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता सगळं सगळं दूर होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सगळं काही चांगलं आणि छान व्हायला सुरुवात होईल. 11 दिवसांमध्ये तुम्हाला लाभ होईल. तुम्ही स्वतः म्हणाल की ताई खरंच हा उपाय केला आणि आमच्या आयुष्यामध्ये याचा खूप लाभ झाला. 100% लाभ देणारा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.